आल्याबद्दल त्यांचे अभिनंदन करतो. खरोखर आज मी आणि माझ्या या दुकानावर सुद्धा मीटिंग झाली, त्याच्याबद्दल मी म्हणजे ब्लॉसम आणि आमचे चंदू पस्ते म्हणून लाईफ दोघे इथं हजर आहेत. आणि सगळ्यात जास्त लग्न आम्ही दोघांकडेच होतात. तर आता आपण तुमची एक अपेक्षा असेल का बाबा यांच्याकडे आता लग्न करायची, कोणी झालं एक दिवशी करायची, तेला करायची नाही, त्या त्याची चुलबुल चालू झाली होती 25 हजारांची. तर चुलबुल नको करू, काय फरक नाही पडणार. कारण का तेलं नाही केली ना तरी काय फरक पडणार नाही. तेलं नाही केली तरी समजा वाढतो आणि लग्न नाही घेऊ ना, आम्ही लग्न घेऊ ना, बुकिंग करू ना. तेलं ज्यांनी 2 दिवस लग्न केली तर 2 दिवस तेलं आम्ही लग्न करतात ना, त्या दिवशी तेलं नाही केली तरी लग्न बुकिंग करू ना. म्हणजे आमची 10 लग्न होती, आमचे 15 लग्न होतील. यामुळे नुकसान आमचं काही नाही, बिझनेसचं नुकसान काही नाही. म्हणून मी सांगू इच्छितो का 25 हजारांना तुम्ही चुलबुल करू नका, ठराव बरोबर आहे, एक माझा ठराव मंजूर आहे. आणि दुसरं एक राहिला होता का इथे म्हणजे दुसरं सांगितलं का दारू पिऊ नये. मी उद्या परवापासून इथं बोर्ड लावतो, दारू मद्यपान बंद. मी आणि 25 हजारांना दोघांना सांगितलं आम्ही का दारू पियाची बंद. म्हणजे दारू जरी गाडी जाते, गाडी दारू पिऊन देणार नाही. काय करतात माहिती आहे का, पार्किंगला दारू प्यायला जातात ना, तिथे गाडीमध्ये दारू आणतात, इकडे बिचारा तो मटण आणतो, त्या मटण वाहून वाहून ते दोन माणसं मटण वाहायला असतात, दारू तिथेच पितात. आणि सकाळच्या बाटल्या आम्ही 5-6 बाटल्या पोती बाटल्या भरतो, मग ते पण बंद करायचा, ते बाहेर पण दारू पिऊन द्यायची नाही. म्हणजे दारूचा बंद. आणि माझा 2 वर्षापासून माझा विचार झाला, 2-3 वर्षापासून साखर घेऊन ठेवायचा विचार चाललाय, साखर घेऊन ठेवायचा असा माझा विचार चाललाय. परंतु माझे बरंच कुणबी बांधव असेल तर दरवर्षी मी 70-80 लग्न करतो इथे, 80-90 कुणब्यांचे म्हणजे आणि भानुशाली आगरी ते वेगळे, ते जवळजवळ 50-60 ते वेगळे, पण आपली 60-70 लग्न होतात ना, त्याच्यामध्ये मला साखर घेऊन द्यायचा असा माझा प्लॅन चाललेला आहे. म्हणजे तेलाला पण साखर घेऊन द्यायचा असा प्लॅन आहे. पण बऱ्याच लोकांनी मला असं दाबलं का आखरे साहेब जमणार नाही, तेला नसेल तर आम्ही येणारच नाही, आम्ही येणार नाही. पण त्याच्या विचाराचा काय, त्याच्या विचाराचा तुम्ही विचार करा ना. तर माझा असा विचार झाला की शाकाहारी ठेवावं काय करावं. जानेवारीपासून माझा विचार चालले शाकाहारी ठेवू. मी आजपर्यंत बुकिंग केले, नोव्हेंबर डिसेंबरची केले, जानेवारीची बुकिंग अजून केली नाही, पण त्याचा विचार चालले माझा काय करावं, शाकाहारी ठेवावं का नाही ठेवावं, तो विचार तुम्ही नंतर सध्या मान्यवर सांगतील. पण आम्हाला कसं काय, मी तुम्हाला असं वाटतं बिझनेस करतो, फरक पडेल, फरक पडत नाही, माणसाला नशिबात मिळायला मिळते, म्हणून मी दोन्ही सांगितलो. आणि माझा महत्वाचा विषय असा आहे का आपण लग्न झाल्यावर फटाके वाजवतो, फटाक्याची गरज आहे का हो? अहो एकाने त्या दिवशी 60,000च्या फटाक्या आणल्या होत्या, 60,000च्या फटाक्या माझ्या लग्नामध्ये. मी काय नाही 60,000 फटाके विलास आणल्या बोलतो, अरे मग कशा आहे. दुसरं इव्हेंट, तुम्ही इव्हेंट करता ते फुलभाजे ऊस ते काय गरज आहे? तो माणूस किती माहिती का, एक एक लाखाचा बिल होतो त्याचा. जेव्हा त्याचे फुलभाजे उडतात आणि त्याचा तो फुल उडतो, धूर सोडतो ना, त्याचा धूर बाहेर निघतो.
खरी गोष्ट सांगतो मी, या तिथल्याच गोष्टी मला अनुभव बोलतो तुम्हाला, याची गरजच नाही आपल्याला. फुलभाजी उडवायचे, इन्व्हेंट करायचे, फटाके वाजवायचे, काय गरज आहे? काही गरज नाही. ते सर्व पहिले बंद करा. आणि 8-9 वर्षाचा मला अनुभव आहे, तेलं आपण जे करतो ती करावी, त्याबद्दल वाद नाही. पण माझं म्हणणं आहे की तेलामध्ये मटण कसं करावं, नाही करावं ते बोलतो मी. खूप वेळ झालेला आहे, कारण मला आधी सांगितलं होतं तर तुमच्याबद्दल काय सांगा इथल्या याच्याबद्दल, तर माझ्या 2-3 मी तुम्हाला गोष्टी सांगलेल्या आहेत. आणि सर्वांना मी अभिनंदन करतोय का पुढच्या वेळेला माझ्याकडं तेलाचं प्रमाण कमी होईल, म्हणजे आदल्या दिवशीचं प्रमाण तेल हळद कमी करा, लग्नाचं प्रमाण ठेवा. लग्नाच्या प्रमाणासाठी आणखी मी 10,000 रुपये कमी घेईन. किंवा एक दिवशी लग्न करीन, एक दिवशी जर लग्न आता मुलांनी 8 का 10 मुलांनी सांगितलं लग्न ना, त्यांचे पैसे मी फक्त म्हणजे ज्या असतात ना माझ्याकडे मी 51,000 रुपये घेतो, तर त्यांचे मी 30,000 रुपये घेईन.
टाळ्या वाजवा.
30,000, 31,000 रुपये घेईन.
Thank you, thank you.
मी गरज आणखी कमी घेईन, पण माझ्याकडे असे लोक आपल्या कुणबी लोकांचे मुलं वाढले पाहिजेत आणि माझा हा ध्येय आहे. आणि नसेल तर तो पण एक विषय, हा एक विषय आहे. दुसरा एक माझा विषय असा आहे का आपण सामूहिक लग्न लावलं ना तर फार चांगलं होईल, फार चांगलं होईल. म्हणजे माझा अनुभव सांगतो तुम्हाला, मी 8 वर्षामध्ये बरेच लग्न लावली इथे, पण सामूहिक लग्न लावले तर मला पण बरं होईल, तुम्हाला पण बरं होईल आणि खर्च करायला माणसाला बरं होईल. सामूहिकला तुम्ही काळजी करू नका, तुम्ही 20 लग्न इथं आणा, मी 20ला भांडं करून देतो तुम्हाला, तेवढी मी माझी तयारी आहे. पण तुम्ही बरी या, एकत्र या आणि मला पैसे देऊ नका सामूहिकला, मी खर्च करतो, असं डिझेल पाण्याचा खर्च करतो मी. म्हणून सांगू इच्छितो का या जो आजचा विषय घेतलाय ना तो फक्त तुम्ही आचरणात आणा, मनामध्ये आणा आणि साध्य करा. कुठलीही गोष्ट जर तुम्ही मनामध्ये आणली आणि प्रेम केला, अर्पिता केली तर ती गोष्ट साध्य होते. आज तुम्ही प्रेम करा, अर्पिता करा, गोष्ट साध्य होईल. त्याच्यासाठी मी आणि पस्तीस सर बसलेले आहेत, आम्ही दोघांना तुमच्यासाठी आपल्या कुणब्यांच्या लग्नासाठी पैशाची काळजी करू नका, फक्त लग्न दारू बंद करा, म्हणजे तेल आणि दारू बंद करा, त्याच्यासाठी आम्ही तयार आहे.
धन्यवाद. विलास.
करावी. प्रत्येक तालुक्याची एक कमिटी असावी आणि त्याचप्रमाणे ग्रामपंचायत स्तरावर एक कमिटी असावी. कारण हा विचार इथे आज जे ऐकलेलं आहे ते घरी गेल्यानंतर विसरणार आहे, ते आपल्याला सतत करणार आहे. जर आपल्याला मार्केटिंग करायचं असेल तर ज्याप्रमाणे टीव्हीवर सतत जाहिराती दाखवल्या जातात आणि त्याची मार्केटिंग केली जाते, तशी जर ही मार्केटिंग केली तर हा विचार तळागाळापर्यंत, तळागाळापर्यंत म्हणजे कुटुंबापर्यंत, म्हणजे आपण इथे फक्त पुरुष आलोय, स्त्रियांपर्यंत, आपल्या मुलांपर्यंत हा पोहोचवणं आवश्यक आहे, तरच हे शक्य आहे. आणि हे सगळं घडवून आणण्यासाठी कुणीतरी पुढाकार घेणं आवश्यक आहे. तशा प्रकारचा पुढाकार या ठिकाणी नरेश आकरेजी यांनी घेतला, या ठिकाणी विलासजी आकरे सर घेतला, त्याचप्रमाणे पष्टे सरांचं नाव त्या ठिकाणी ते सुद्धा तयार झालेले आहे. पळू या ठिकाणी झालेला पूर्ण कार्यक्रम आणि या ठिकाणचा झालेला कार्यक्रम, आपल्याला सगळ्यांचं नाटक करता येतं, पैशाचं नाटक करता येत नाही, त्या ठिकाणी सुद्धा मी म्हटलं होतं. आणि म्हणून पुन्हा एकदा नरेश आकरे सर यांच्यासाठी जोरदार टाळ्या या ठिकाणी झाल्या पाहिजे. दुसरा एक महत्वाचा मुद्दा की एक 2 वर्षापूर्वी आपल्या 27% जे ओबीसीचं जे आरक्षण होतं ते आरक्षण रद्द झालं होतं. त्याच्या अनुषंगाने नरेश अत्रे यांनी कोर्टामध्ये केस टाकली होती. मुंबई हायकोर्टामध्ये त्या केस काय हरले होते, परंतु सुप्रीम कोर्टामध्ये गेले आणि त्या ठिकाणी तो परवा एक निकाल आलेला आहे. त्या संदर्भामध्ये देखील जवळजवळ 20 ते 25 लाख रुपये खर्च झालेला आहे. त्यांनी कोणाकडे हे मागणी केलेली नाही, ते स्वतः आणि त्यांचे काही मित्रमंडळी यांनी तो खर्च केलेला आहे. त्यांनी स्वतः ते सांगणार नाही, इथे मुद्दामून मी तिथे सांगितलं की अशा प्रकारच्या व्यक्ती या ठिकाणी पुढे आहेत, यांच्याबरोबर आपण राहून आपण त्यांना सहकार्य करून ही जी चळवळ आहे ही चळवळ पुढे ठेवायची आहे. पुन्हा एकदा या ठिकाणी सर्वांचे धन्यवाद देतो.
कुणबी जितका मिळावा गुण दोषाचा स्वीकारावा आणि त्याला एकत्र येऊन सुधारावा, हे मी माझं ऍड केलंय. उपस्थित सर्व सन्माननीय आणि व्यासपीठ, आज सर्वांनीच आपल्या लग्न संदर्भात आपलं आपलं मत मांडलं आणि निश्चित त्यामध्ये मला वाटतं की 90% जे मतं होती ती सर्वांची मनातली मतं होती, प्रत्येकाने मांडली. मत मांडणं आणि त्याचबरोबर त्याच्यावरती कार्य होणं या दोन फरक आहे. मतं मांडल्यानंतर ती मतं मनामध्ये भिरली गेली पाहिजे आणि मनामनामध्ये गेल्यानंतर त्याच्यावरती विचार विमर्श झाले होऊन खऱ्या अर्थाने त्याच्यावरती क्रिया होणार आहे. आणि ती क्रिया व्हावी असं वाटत असेल तर मला असं वाटतं की प्रत्येक गावामध्ये, मला वाटतं इथे बसले ठाणे आणि पालघर जिल्ह्यामध्ये सर्व मंडळ आहे, तर प्रत्येक गावागावामध्ये आपण या संदर्भातलं एक कमिटी असली पाहिजे आणि त्या माध्यमातून गावागावात त्याच्यावरती विचार विमर्श होणं गरजेचं आहे. आणि गावाने निर्णय घेतला पाहिजे की यापुढे माझ्या गावामध्ये कुठल्या प्रकारची लग्न समारंभात दारू दिली जाणार नाही किंवा दारूचा विषय होणार नाही. गावाने दारूबंदी केली तरच खऱ्या अर्थाने तो त्या विषय लग्न समारंभावर तो विषय होणार आहे. आपण किती इथे बोललो की आपल्याला यापुढे पालघर जिल्ह्यामध्ये यापुढे इथे आपल्या इथे वाड्यामध्ये दारूबंदी असं बोलून होणार नाही, तर ते गावाने दारूबंदी केली पाहिजे असं मला वाटतंय. त्याचबरोबर प्री वेडिंग हा जो विषय आहे, या प्री वेडिंगचा विषय बोलला तर मला असं वाटतंय की ती व्हायलाच नाही पाहिजे. कारण आता करायचे असेल तर त्या मुलांनी त्याच्या आयुष्यामध्ये जे काय केलं, म्हणजे मातृ पितृ त्याच्या आई वडिलांची केली सेवा असेल, त्यांनी खऱ्या अर्थाने केली समाज सेवा असेल, किंवा त्यांनी घेतलेलं शिक्षण असेल, किंवा त्यांनी काहीतरी समाजासाठी काहीतरी विशेष त्यांनी प्रेरणादायी केले, त्याचं खऱ्या अर्थाने चित्रफित असली पाहिजे असं मला वाटतंय. बाकी तुम्ही ते मुलांनी मुलींनी समोर समोर असे ते वाईनचे ग्लास ठेवलेत आणि अर्ध कपड्यांच्या वर बसून ते आपण ते बसले आहेत आणि ते सगळे व्हिडिओ, त्यानंतर ते डान्स, हे सगळं दाखवून तुम्ही खऱ्या अर्थाने त्या मुलीचं तिथे चरित्राचं तुम्ही करताय. त्या मुलीवरती चरित्रावरती आपण त्या ठिकाणी आपण संशय घेतो अशी परिस्थिती निर्माण होते, म्हणून हे होता कामा नये असं मला वाटतंय. त्याचबरोबर लग्न हे खरं म्हणजे एका दिवसाचं असलं पाहिजे. तुम्हाला 3 दिवस करायचे, 5 दिवस करायचे, करा नाही, निश्चित करा. ज्याला ज्याच्याकडे जेवढं आहे ते तुम्हाला वाटतं की माझ्याकडे भरपूर पैसा आहे, पण तो पैसा तुमच्या खिशात ठेवा, वाटला तर समाजाला दान करा, समाजाकरता द्या.
एक दिवसाचं लग्न असं असलं पाहिजे की सकाळी आपलं त्या ठिकाणी तुम्हाला साखरपुडा करा, सकाळी साखरपुडा करा, 12 वाजता तुम्ही हळद लावा, दुपारच्या वेळेला संध्याकाळी 4च्या अगोदर तुम्ही आपले काका असतील, काकी असतील, आई वडील, माता, जवळचे मित्र असतील, जवळचे नातेवाईक असतील, असे मोजून 50 लोक, 50 लोकांच्या आत तुम्ही त्या मुलाचं ते लग्न तुम्ही लावलं गेलं पाहिजे. कारण बाकीचे सगळे जे स्टेजपासून जे लांब असतात ते फक्त फॉर्मॅलिटी म्हणून आले असतात. इथे आलेले समोरचे पहिल्या आहे दुसऱ्या लाईनमध्ये बसलेले लोक आहेत. आम्हाला अनुभव आहे तर आम्ही तिथे बसतोय, फक्त एकच असते, कधी तिथे एक शेवटचा अक्षता पडते आणि आम्ही उठतो आणि तिथे जाऊन त्याला भेटतो आणि शुभेच्छा देतो, निघतोय. होतंय का त्यामध्ये? ते नाही, त्या मुला मुलींचं पण डिस्टर्ब होतात, तो ब्राह्मण तिथे डिस्टर्ब असतोय आणि सर्व डिस्टर्ब असतात. म्हणून सकाळी 10 वाजेच्या आत 11 वाजेपर्यंत मला असं वाटतं साखरपुडा व्हायला झाला पाहिजे. 12 वाजे 12-1 वाजेपर्यंत तुम्ही हळद लावून तुम्ही हळदीचा कार्यक्रम करू शकता. 2 ते 3 या 4च्या आत तुम्ही त्या ठिकाणी त्याचं लग्न लावा ना, आणि जे ज्यांच्या खरोखर ज्यांचा आशीर्वाद लाभणार आहे अशा त्या ठिकाणी बोलवा आणि त्यांच्या माध्यमातून त्यांना तुम्ही लग्न लावा. आणि संध्याकाळी 6 नंतर तुम्ही रिसेप्शन ठेवा. मग तुम्ही 200 बोलवा, 400 बोलवा, 500 बोलवा, तुमच्या ताकद असेल तेवढं बोलवा आणि त्यांना सगळ्यांना तुम्ही ते रिसेप्शनला बोलवा ना. त्याच्यामुळे होईल काय की समाज बांधवांचा आणि आपल्या आप्तेष्टांचा, मित्रमंडळींचा वेळ वाचेल. कारण प्रत्येक जणाचा आधी आताच्या घडीला प्रत्येक जणाकडे वेळ कमी आहे आणि त्या वेळेचा आपण अपव्यय करतो असं मला वाटतंय. कारण ते वेळ वाचण्यासाठी रिसेप्शन हा चांगला मार्ग आहे आणि एका दिवशी लग्न हा चांगला मार्ग आहे असं मला वाटतंय. निश्चित यावरती समाज बांधवांनी सर्वांनी याच्यावरती विचार करावा. राहिला प्रश्न अंत्यविधीचा, मला असं वाटतं मी आजपर्यंत कधी कोणाच्या म्हणजे मयत झाल्यानंतर मी कधी बोललो नाही, शोक सभेला ते फार कमी बोललोय. त्याचं कारण असं आहे की ज्याच्याबद्दल मला माहिती आहे त्याच्याबद्दल मी बोललो तर बरं आहे ना, ज्याच्याबद्दल मला काय माहीतच नाही किंवा त्याच्या त्या गावातला सगळ्यात असलेला विक्षिप्त माणूस असेल आणि त्याच्याबद्दल मी बोललो फार चांगला माणूस होता, ते एखादा चांगला माणूस असेल ना त्याच्याबद्दल आपल्याला बोलता येत नसेल तर आपण का बोलावं? मला असं वाटतंय त्याच्यामध्ये ज्याला माहित आहे ना त्यांनीच बोलावं. म्हणजे हे फार लोक जमले आणि मला भाषण करायचंय, मी कोणतरी आहे दाखवायचंय, ते निश्चित करू नये, त्याच्याने आपलाच हास्य होतं असं मला वाटतंय, म्हणून ते होता कामा नये. म्हणून ते हळदी समारंभ, टिळा लावण्याचा विषय हा एक दिवसात व्हावा असं मला वाटतंय. साड्यांचा विषय असेल, त्याचबरोबर कपड्यांचा विषय असेल किंवा भांड्यांचा विषय असेल, मी तर बोलतो हा होऊच नाही. आणि कोणतरी बोललं की द्यायचं असेल तर 5000 साडी द्या, आहे त्यांचं द्या ना, आपल्या आत्याला, मामाला, मावशीला, काकाला, काकीला ते जवळचे त्यांना द्या तुम्ही, पण द्याल तर व्यवस्थित द्या, जेणेकरून त्यांनी तुम्हाला तुमचं नाव पण ठेवलं नाही पाहिजे. नाहीतर मग नंतर नाव ठेवतात, लग्न केले एवढं भर लाख लाखो रुपये खर्च केले आणि ही 200 रुपये साडी दिली, ते देऊच नका. एक तर न दिलेले उत्तम असं मला वाटतंय. पत्रिका कुंडली पाहणे हा जो विषय हा भावनेचा विषय आहे, त्याच्यावरती मी काही बोलणार नाही, कारण कसं आहे हा प्रत्येकाचा याच्यातला विषय आहे. परंतु कुंडलीच्या नावाने एखाद्या मुलीवरती आपण कुठं ते वारंट आणत असेल तर हे चुकीचं आहे. आणि 10 मुलींच्या वर कोण ज्या मुली बघत असेल, मला वाटतं खरंच त्याच्यावर त्याला समाजाने खरं म्हणजे त्याला बाजूला केलं पाहिजे. कारण तुम्ही त्या ती मुलगी ते प्रत्येक तुमची मुलगी आहे, तुमची बहीण आहे आणि तुम्ही त्याच्याबद्दल असं काय कराल ते चुकीचं आहे. म्हणून असे काही विक्षिप्त विकृती असलेली जी काही मुलं आहेत, जी 10 लोक, 10 मुलं, 20 मुलं पाहतात, त्यांच्यावरती होऊ नये. आणि राहिला प्रश्न शेवटचा अंत्यविधीचा, तर मला असं वाटतंय की पहिला दिवस जो आपण आहे त्याच्यामध्ये कार्यक्रम काय ते झाले पाहिजे. जे काय कार्यक्रम असतात, पहिला दिवस, तिसरा दिवस, 10वा दिवस, 11 दिवस, 13वा दिवस, हेच फक्त झालं पाहिजे. आणि त्याचबरोबर तुम्हाला जर बोलायचं असेल तर तुम्हाला शेवटचा दिवस आहे 13वा किंवा 11वा आपण करतो तो शनिवार नाही, शनिवार रविवार सोडा, बाकी वेळ बसून जा, बसून जाऊ नका असं मला वाटतंय. निश्चित.
उपस्थित सर्व मान्यवर मंडळी, आज आपला चांगला दिवस आहे. या अगोदर सुद्धा जवळजवळ आम्ही 50-60 वर्षे सामाजिक कामच करत आलेले आहे. त्याच्यामुळं मैदानावर लग्नाला प्रत्येक ठिकाणी आम्ही फिरलेले आहे आणि हा अनुभव सगळ्यांनी जो आला आहे तो पण आम्ही घेतलेला आहे. भरपूर अनिष्ट चालीरीती आहेत आणि त्या बंद पडाव्यात याच्यासाठी आम्ही अगोदर सुद्धा प्रयत्न केलेले आहेत. भरपूर वेळा आपल्या समाजावर त्याचे पत्रकं पण यांना या नियोजन करताना त्यांनी मिळवली आणि हा कार्यक्रम राबवतो. पूर्वीचा काळ आणि आताचा काळ बदलत चाललेला आहे, ही वस्तुस्थिती आहे. लग्न आता आपण जो नियोजन केलेलं आहे, खरोखर काही दिवसात लग्नच होणार नाही. आताची तरुण पिढी एवढी पोरापोरीचीच लफडी होतात, त्याच्यामुळे तुम्हाला लग्नांचा काही अगदी हे संयोजक आहे त्यांच्याकडे जेव्हा कार्यक्रम होतो इथं सुद्धा आम्ही जो बघितलेलं आहे तर आता तालुक्यात सुद्धा लग्न कमी झाले आहेत आणि लग्नाच्या ज्या प्रथा आहेत त्या हळदीचा कार्यक्रम खरोखर हे अन्यायकारक आहेत. त्या मिटिंगमध्ये एक आता निष्पन्न चांगलं झालं तर काही तरुण मुलांनी इथे येऊन आपल्याला असं स्वागत केलं, म्हणजे एक अभिनंदन. त्या अशा गोष्टी व्हायला पाहिजेत. काळ बदलत चाललेला आहे आणि काळ बदलल्याप्रमाणे आपण जी चर्चा केली याची अंमलबजावणी करू आणि त्याच्या पुढे उत्तर कार्याचा कार्यक्रम सुद्धा आता तो शॉर्टकट कसा आहे, याच्या अगोदर आम्ही प्रयत्न केले. मला वाटतं आमच्या अहिंसेतला मोहन पारकरनी 7 दिवसात उत्तर कार्य केलं. हा, आणि पिकाला एक पवार गुरुजींनी अशी आम्ही प्रथा तयार केली होती की कमीत कमी वेळेत हा कार्यक्रम व्हायला पाहिजे. पुढे तो वाढवायला झाला. आपल्या वाड्या तालुक्यात 13 दिवसाचा तो कार्यक्रम राबवला. मला वाटतं शापूर मुरबाडमध्ये 11 दिवसाचाच उत्तर कार्य असतं. आता 13वा दिवस धरत आमच्या वाड्याच्या लोकच मालक, आम्ही तो पण प्रयत्न केला, परंतु आपल्याकडे तालुक्यातल्या मालकरी मंडळींनी तो 13वा दिवस कारण 10व्या दिवस त्या घरी जेवत नाही, असा काहीतरी त्यांना अडचण होते म्हणून ते त्यांना आमचा रद्द केला. अशा भरपूर चालीरीती अडचणी आहेत. आता दसक्रिया कार्यक्रम पूर्वी मला आठवते, तर दसक्रिया कार्यक्रम आपल्याकडं दिवसाला आता चांगली सुविधा झाली. याच्या अगोदर ते आपलं नाशिकला जायचं, अगदी 4-5 लोक जायचे कमी. आता तिळशाला 500 लोक येतात दसक्रियाला आणि दिवसाला सुद्धा तेवढेच लोक असतात. तिळशाला दसक्रियाला एवढ्या लोकांनी जायला नाही पाहिजे अशी खरी पद्धत आहे.
अशा पद्धतीने उलट तो खर्च वाढत चाललाय. अशा जे अनिष्ट चाललेले आपण सांगतो तोच प्रकार आहे. तुम्ही जा ना, म्हणजे तुम्ही उत्तर कार्याला पण जाता, पण दसरीला पण जायचा, ही सगळ्या चुकीच्या पद्धती त्या सगळ्या आपण बंद केल्या. आता आपण बऱ्याचदा धोरण आता याच्या पुढे जायचे. मग परवा हे महेश आठवले सुद्धा माझ्या घरी आला होता आणि आपण हे चांगला प्रकार राबवू. त्याच्यानंतर जिल्ह्याला संपूर्ण जिल्हा पालघर जिल्ह्याचा संयुक्त मेळावा घेऊ. आणि मगाशी आता टीकेने जी अशा ठराव मांडले आणि ठराव मांडले म्हणजे आपल्या लोकांना सांगता येईल का बा असा ठराव झालाय, कुठेतरी असे काय प्रकार करू नका, पण त्याच्यावर कुठेतरी बंधन येईल. आता असं मी सूचना करतो आणि थांबतो.
धन्यवाद.